जनता की बात, जनता के साथ।
नवापूर येथून गुजरातकडे जाणारा 10 ते 11 लाख रुपयांचा अवैध दारूचा साठा वाहनासह जप्त. गुजरात पोलिसांची धडक कारवाई. नवापूर येथून गुजरात राज्यात इलेक्ट्रॉनिक्स वस्तूच्या बिल्टी असलेल्या वाहनात अवैध दारू घेऊन जाणारा आयशर टेम्पोसह एक आरोपीला अटक करून जवळजवळ 20 लाख रुपयांचा मुद्देमाल सह दारू साठा पकडला असून संशयित दारू सप्लाय करणाऱ्यांमध्ये नवापूर येथील राजकीय क्षेत्रातील मोठ्या व्यक्तीचे नाव आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की नवापूर येथून गुजरात राज्यातील सोनगड व्यारा मार्गे सुरतकडे मोठ्या प्रमाणात दारू साठा जाणार असल्याची गुप्त माहिती गुजरात पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे गुजरात पोलिसांनी सोनगड हायवे लगत पोखरण गावाजवळ फौजफाटा तैनात केला होता. संशयित टेम्पो दिनांक 17/12/2023 रविवारी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास आयशर कंपनीचा MH 04 KU 7110 number असलेला टेम्पो अटकवण्यात आला. यावेळी चालक विकासभाई प्रकाशभाई कापुरे याला विचारणा करण्यात आली असता इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असल्याचे बनावटी बिल्टी व ई बिल दाखवली होती. पोलिसांनी टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोमध्ये विदेशी कंपनीच्या 10,87,200 रुपये किमतीचे 9696 बॉटल आढळून आले. चालकाने दिलेल्या माहितीवरून सदर दारू नवापूर येथून गुजरात राज्यातील सचिन गावात घेऊन जात असल्याचे समजले व टेम्पोच्या पुढे एक कार पायलटिंग करत असल्याचेही चालकाने म्हटले आहे. टेम्पो चालकाला अटक करून टेम्पोमध्ये दारू भरून देणारे आणि दारू घेणारे शशी उर्फ राहुल सहाणी राहणार सेलवास, मनीष वापी, गोपाल भगत, नरेंद्र नरगाडे, हेमंत उर्फ हेमू नरगाडे राहणार नवापूर, तसेच नसीमुद्दीन उर्फ आझाद निजामुद्दीन हफेज राहणार नवसारी यांना वॉन्टेड जाहीर करण्यात आले. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी मंगेश येवले, नवापूर.